भारतीय संघानं अंतिम सामन्यात पाकिस्तानवरती 5 विकेट्सनं दणदणीत विजय मिळवला. आशिया चषकावरती नाव कोरलं. तिलक वर्मा भारताच्या विजयाचा हिरो ठरला. रिंकू सिंहने अखेरच्या षटकामध्ये विजयी चौकार लगावला. याच विजयासह सर्वात मोठी गोष्ट म्हणजे सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील भारतीय संघानं आशिया चषक स्पर्धेमध्ये एकही सामना न गमावता ही स्पर्धा जिंकली. या जेतेपदासह भारतीय संघानं नवव्यांदा आशिया चषकावरती आपलं नाव कोरलंय. भारत आणि पाकिस्तान संघामधल्या आशिया चषकाच्या फायनल इतकाच या स्पर्धेचा तासाभरापेक्षा जास्त वेळ लांबलेला पारितोषिक वितरण सोहळा देखील तितकाच नाट्यमय ठरला. कारण आशियाई Cricket काउन्सिल म्हणजेच एसीसीचे अध्यक्ष Mohsin naqvi यांच्या हस्ते आशिया चषक आणि वैयक्तिक पदकं स्वीकारण्यास भारतीय संघानं स्पष्ट नकार दिला. एसीसीनं आपल्यालाही माहिती दिल्याचं सांगून समालोचक सायमन डूल यांनी पारितोषिक वितरण सोहळा थोडक्यात गुंडाळला. एसीसीचे अध्यक्ष Mohsin naqvi हे पाकिस्तानचे गृहमंत्री आणि पाकिस्तान Cricket बोर्डाचे अध्यक्षही आहेत. त्यामुळेच भारतीय संघानं Mohsin naqvi यांच्या हस्ते आशिया चषक आणि वैयक्तिक पदकं स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिला. पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भारतीय पर्यटकांवरती केलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय खेळाडूंनी तिन्ही सामन्यांमध्ये पाकिस्तानी खेळाडूंशी हस्तांदोलन करणं कटाक्षानं टाळलं. तसंच फायनलच्या नाणेफेकी आधी देखील फोटोशूटला जाणं देखील टाळलं. आशिया चषक आणि वैयक्तिक पदकं स्वीकारण्यास नकार दिला आणि त्यामुळे आशिया चषकाचा पारितोषिक वितरण सोहळा तासाभरापेक्षा उशिरानं सुरू झाला. तेवढा वेळ Mohsin naqvi हे एकटेच व्यासपीठावरती उपस्थित होते. पाकिस्तान संघ देखील जवळपास 55 मिनिटं ड्रेसिंग रूममध्येच बसून होता.
नहीं ट्रॉफी मैं तो लेके आया ना, टीम बैठी थी पोडियम पे और अभिषेक और शुभमन ने तो ऑलरेडी डाल दी फोटो के साथ, ट्रॉफी के साथ फोटो.
नहीं यार, अभी
इतनी अच्छी लग रही है, बहुत अच्छा लग रहा है, पूरा देश सेलिब्रेट कर रहा है. मैंने सुना अभी 2-3 लोगों ने वीडियो भी दिखाई, मैंने अभी कुछ ज़्यादा फ़ोन खोला नहीं है अच्छे से, बट अच्छा लग रहा है. कंट्री सेलिब्रेट कर रही है, ऑब्वियसली इतने सारे फैंस हैं, इतने सारे लोग हैं, तो it feels great. Trophy is for them.
आणि यानंतर आताची एक मोठी बातमी पाहूयात. येत्या 3 दिवसांमध्ये दोन्ही शिवसेनेचे दसरा मेळावे हे नियोजित आहेत. अशातच या दोन्ही मेळाव्यांवरती पावसाचं सावट आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा शिवाजी पार्कात तर शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा Azad maidan आवर होणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षाच्या नेत्यांचं बैठकांचं सत्र सुरू आहे. पुढे 2 ते 3 दिवस मुंबईसह परिसरामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पाऊस असो किंवा चिखलाचं साम्राज्य, ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा हा शिवाजी पार्कातच होणार असल्याची तयारी ही सुरू झाली. याबाबत काल Shiv sena भवनामध्ये बैठकही पार पडली. कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवतीर्थावरच ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा होणार असा निर्णय हा पक्षाकडून घेण्यात आलाय. आणि याच संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडून. सूरज, दसरा मेळावा हा आकर्षणाचा बिंदू असतो, परंतु या वर्षी यावर पावसाचं कुठेतरी सावट आहे. कशा पद्धतीने तयारी सुरू झाली आहे?
आकांक्षा, नक्कीच आपण पाहिलं तर दोन्ही शिवसेनेचे Dussehra melava होताना पाहायला मिळत आहेत. ठाकरेंनी आपली भूमिका ही स्पष्ट केलेली आहे की त्यांचा Dussehra melava हा शिवाजी पार्कवरतीच होईल.
हो.
मात्र दुसरीकडे शिंदेकडनं पावसाचं एकूणच सावट लक्षात घेता इतर बंदिस्त पर्याय हे देखील याची देखील चाचपणी केली जात आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर वरळी डोम असेल किंवा नेस्को हे पर्याय याची देखील चाचपणी होताना पाहायला मिळतात. कारण Azad maidan परिसर जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसामुळे सध्या झालेला चिखल आहे. सध्या दसरा मेळाव्याची तयारी त्या ठिकाणी जरी सुरू असली तरी एकूणच पुढील 2 ते 3 दिवस पावसाचं जे वातावरण आहे हे असंच राहणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचं एकूणच लांबून येणारे कार्यकर्ते आहेत यांचं हित लक्षात घेता हा मेळावा इतर ठिकाणी होऊ शकतो का या अनुषंगाने देखील चाचपणी ही केली जात आहे. कारण यंदाची दसरा मेळाव्याची जबाबदारी ही मुंबईच्या पदाधिकाऱ्यांवरती आहे. प्रामुख्याने नवी मुंबई आणि ठाणे येथील मोठ्या संख्येने शिवसैनिक त्या ठिकाणी जमतील. कारण राज्यभरात एकूणच पूर परिस्थितीचा एकूणच आपण आढावा घेतला, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी अडचणीत आहे. अशाच वेळी तिकडच्या शिवसैनिकांना येणं कठीण असणार आहे. त्यामुळे आझाद मैदानवरती मुंबईच्या शिवसैनिकांवरती प्रामुख्याने जबाबदारी राहणार आहे आणि त्यामुळेच कार्यकर्ता याची कुठेही गैरसोय होऊ नये या अनुषंगाने ही प्राथमिकरित्या चाचपणी सुरू असल्याची माहिती मिळते. मात्र सध्या तरी अजूनही आझाद मैदानवरतीच हा Dussehra melava होईल. मात्र इतरही पर्याय याची देखील चाचपणी आपल्याला शिवसैनिकांकडनं करताना पाहायला मिळतात. यासाठी शिवसैनिकांचे जवळपास 5 समित्या या नेमण्यात आलेल्या आहेत दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवरती. त्यामध्ये स्टेज समिती असेल, इतर बैठकांची समिती आहे, बॅकस्टेजला जी कामं होतात त्यांची समिती आहेत, अशा जवळपास 5 समित्या या नेमण्यात आलेल्या आहेत आणि कोर कमिटी हा आज आणि उद्यामध्ये तो निर्णय घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच दसरा मेळाव्याबाबत शिंदेंच्या ज्या थाटामाटात शिवसैनिक येणार आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी असणार आहे. कारण या कालच झालेल्या पदाधिकारी मेळाव्यामध्ये शिंदेंनी पदाधिकाऱ्यांना मोठ्या संख्येने महापालिका निवडणुका जिंकायच्या अनुषंगानेच महापालिकेच्या त्या आझाद मैदानावरती गर्दी करा असं आवाहन केलेलं आहे.
हो,
त्यामुळे या दसरा मेळाव्यांकडे विशेषतः सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. आकांक्षा.
अगदी. त्यामुळे सूरज, या दसरा मेळाव्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद या माहितीसाठी. तर दरम्यान ठाकरेंच्या दसरा मेळाव्यावरती भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी ट्विटवरून काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात. Marathwada तील पूरपरिस्थिती भयंकर आहे, त्याबद्दल Uddhav thackeray यांनी 5 जिल्ह्यात 3 तासांचा दौरा करून दुःख वेदना व्यक्त केली. त्यांच्या भावना पाहून सगळेच अस्वस्थ झालेत. उद्धवराव, आता वेळ आहे कृती करायची. मुख्यमंत्री असताना कृती न करता घरात बसून राहिलात.
आता त्याचे प्रायश्चित्त घेण्याची वेळ आली आहे. Dussehra melava रद्द करून तो खर्च पूरग्रस्तांना दिला पाहिजे, तर त्यांच्या व्यथा आणि वेदनांवर संवेदना व्यक्त करायला अर्थ असेल. अशा पद्धतीने केशव उपाध्ये यांनी हे ट्विट केलेलं पाहायला मिळत आहे.
उबाठा गटाचा येणारा Dussehra melava रद्द करून त्याचा खर्च Uddhav thackeray यांनी Marathwada तील पूरग्रस्तांना दिला पाहिजे. खरं म्हणजे Marathwada चा Uddhav thackeray दौरा करून आले, 5 जिल्ह्यांचा तब्बल 3 तास त्यांनी दौरा केलाय आणि तिथून आल्यानंतर त्यांनी दुःख वेदना सगळ्या व्यक्त केल्या. पण Uddhav thackeray, आता वेळ खरी आहे ती शब्दाला जागण्याची, प्रत्यक्ष उतरण्याची. मुख्यमंत्री असताना तर कधी आपण काही.
यानंतर पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. Marathwada त मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. यानंतर सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यात आली, मात्र अद्यापपर्यंत नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली नाही. यावरून ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या Sushma andhare यांनी गोंदियामध्ये महायुतीच्या नेत्यांवरती सडकून टीका केली आहे. जर शेतकऱ्यांना मदत करायची नसेल तर राजकीय पर्यटन दौरे कशाला करता, असा सवाल ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या Sushma andhare यांनी केलाय.
माननीय मुख्यमंत्र्यांना असं बोलणं म्हणजे राजकारण करणं वाटतंय. गिरीश महाजन खिशात पैसे घेऊन फिरतो का म्हणतायत, तर अजितदादा म्हणतायत सगळी सोंग आणता येतील पण पैशाचं सोंग आणता येत नाही. जर तुम्हाला मदत करता येत नाही, जर तुम्ही त्या शेतकऱ्यांशी प्रेमाने आपुलकीने बोलू शकत नसाल तर तुमच्या राजकीय पर्यटन दौरे काढता तरी कशाला?
राज्यात आज देखील पावसाचा जोर असणार आहे, मात्र त्याची तीव्रता कमी होताना दिसेल. दरम्यान Marathwada मध्ये पावसाचा जोर ओसरला असला तरी पूरस्थिती कायम आहे. आज पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड, नाशिक त्याबरोबर पुणे घाट परिसराला Orange alert देण्यात आलाय, तर रत्नागिरी, सिंधुदुर्गला येलो अलर्ट देण्यात आलाय. राज्यात पुढील आठवड्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आहे. 6, 7 आणि 8 ऑक्टोबरला राज्यामध्ये पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र, Marathwada आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाचा अंदाज हा वर्तवला जातोय. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा एकदा निर्माण होणार असल्यामुळे राज्यामध्ये पाऊस बरसण्याचा अंदाज आहे.
तर राज्यामध्ये पुढील आठवड्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची शक्यता ही वर्तवली जाते. 6, 7 आणि 8 ऑक्टोबरला पावसाचा अंदाज हा हवामान विभागानं वर्तवलेला आहे. पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र हे निर्माण होणार आहे आणि त्याचमुळे याचा परिणाम म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. तर जायकवाडी धरणामधून गोदावरी नदीमध्ये 3 लाख क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग होत असून जालना जिल्ह्यातील गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलाय. कालपासूनच प्रशासनानं 18,000 लोकांना स्थलांतरित केलंय. अंबड, घनसावंगी, परतूर या तालुक्यातील जवळपास 38 गावांना पुराचा धोका आहे. अनेक गावांमध्ये आणि घरांमध्ये देखील आता पाणी शिरलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवी मुंडे यांनी.
अंबड तालुक्यातल्या मी गोंदी गावात आहे आणि तिथे गोदावरीमध्ये जो विसर्ग झाला जायकवाडीतून, त्यामुळे काय पूर परिस्थिती उद्भवलेली आहे त्याचं हे दृश्य आहे. आपण बघत असाल तर मी या गावालगतच म्हणजे कडीलाच आहे, तर जवळपास कमरे इतका पाण्यात आहे आणि ती नागरिक गावातली जे बघतोय आपण त्या ठिकाणी आहे. गावात पाणी शिरलेलं आहे आणि घरामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. काय आता हे सगळं सगळं पाण्याखाली हे?
हो, लय लय पाणी येतं साहेब.
बर, शाळाही बुडालेली दिसेल, घरात पाणी हे.
फुल शाळा, घरं दारं सारे गेले साहेब. घरात पाणी साहेब, लय पाणी.
रात्री किती लोकांना तिकडे नेलं तुम्ही सुरक्षित ठिकाणी?
रात्री 10 वाजता नेलं साहेब.
बर, किती लोक?
हो, 200-400 लोक नेले. हो साहेब.
400 लोक नेले. आणि बाजूच्या गावामध्ये, इथल्या आजूबाजूच्या?
कोणत्या बाकी सारे नेले साहेब.
बर
हो, आपापल्या परिस्थितीत सारे गेले साहेब. हो,
बर बर. आता तुमच्या ह्या किती घरामध्ये पाणी शिरलं असेल अंदाज?
आमचे 400-500 घरामध्ये पाणी शिरलं.
500 घरामध्ये पाणी शिरलंय.
हो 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 साहेब.
बर, हे ग्रस्त आहेत गावातली, जे बघतोय आपण ती मंडळी सगळी गावातली या ठिकाणी उभा आहे आणि रात्री जवळपास या गावातून 400 लोकांना या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे आणि जवळपास गोदा काठच्या 38 गावांना हा फटका बसलाय. अंबड असेल, घनसावंगी असेल आणि परतूर तालुका असेल, या तिन्ही तालुक्यामध्ये ही पूर परिस्थिती उद्भवलेली आहे आणि गावांना याचा फटका बसलेला आहे. सुरक्षित ठिकाणी नागरिक हलवण्यात आलेला आहे, पण विसर्ग जसा जसा वाढेल तसा हा धोका वाढण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. रवी मुंडे, ABP माझा, गोंदी.
परभणी जिल्ह्यात 52 पैकी 52 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. सतत पाऊस बरसत आहे आणि त्यात सर्व नद्यांना पूर आलेला आहे. त्यामुळे सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, हळद, ऊस या सर्वच खरीप पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. मुख्यमंत्र्यांपासून सर्वच मंत्री, नेते याचे नुकसान पाहणी दौरे केलेले आहेत, पण अद्यापही 1 रुपयांची मदतही जाहीर झालेली नाही असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. पीक विम्याचे महत्त्वाचे ट्रिगर काढून घेतल्यामुळे पीक विमा देखील मिळणं कठीण झालंय. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी सरकार विरोधामध्ये आक्रोश केलाय. दरम्यान जिंतूर तालुक्यातील वर्णा इथल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, जाणून घेऊयात.
2.5 लाख रुपये खर्च झाला. हे खाजगी काही कर्ज काढले, काही बँकेचं कर्ज काढले. शासनाने हेक्टर 2 हेक्टरची मदत हे काय म्हणणं काय नाही, जितकी जमीन इतकी द्यावं आणि शासनानं 50 हेक्टर हजारच्या पुढे द्यावं मदत आणि पूर्ण कर्ज माफ करावं. कर्ज माफ केलं तर शेतकरी जगन, नाही तर शेतकरी तुम्हाला सांगतो बघा आत्महत्या केल्याशिवाय काहीच पर्याय नाही. तुम्ही नुसतं पाहायला काय राहिले का हे बघा झाडं, आत्महत्याशिवाय पर्याय नाही आणि शासनाचीच नामुष्की होणार आहे उद्या.
एक बोंड सरडे आज डोसकीत कापूस, त्या कापसाला आज एक पण अक्षरशः बोंड राहिलं नाही का काही, नुसत्या काड्या होऊन बसल्यात. आता 6 एकर कापूस आहे. आज 6 एकर कापसाला कमीत कमी 2 लाख रुपये जवळपास खर्च झाला. निंदन खर्च, खत घालणी, फवारणी, कोळपणी सगळं ठरून तर आज मला 6 एकरामध्ये 2 क्विंटल पण कापूस होऊ शकत नाही. आणि विम्याचं तर काय नाव बी नाही, गाव बी नाही, काही नाही.
प्रति एकरी 20 ते 22 हजार रुपये खर्च झालाय आणि हे म्हणतात की आम्ही 7,000 देऊन 8,000 देऊ. अहो त्या दादाच्या कपड्याची इस्त्रीला लागत आहेत तितके पैसे 8,000 रुपये दररोजचे धुवायला लागत असते आणि अजितदादा फडणवीसच्या इतक्या आमच्या मागे 7,000 घ्या आणि 8,000 घ्या, त्याला काय वपायले का म्हणायला काही?
शासनाकडे आमची आता एवढीच मायबापाला विनंती आहे आमची साहेब की आम्हाला भरपूर होईन तुरक मदत जास्तीत जास्त करा.
हिंगोली जिल्ह्यामधील सिद्धेश्वर धरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. त्याबरोबरच येलदरी धरणामधून सोडलेल्या पाण्याची आवक सुद्धा वाढत असल्यामुळे धरणाचे 14 दरवाजे उघडून 53,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग हा पूर्णा नदीपात्रामध्ये करण्यात आला. दरम्यान पूर्णा नदीकाठच्या शेतकऱ्यांना धरण प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. बुलढाण्याच्या निमगावातील ज्ञानगंगा नदीमध्ये बुडून 2 तरुण बेपत्ता झालेत. काल सायंकाळी हे दोन्ही तरुण ज्ञानगंगा नदीला आलेल्या पुरातून नदी पार करत असताना वाहून गेले होते. अद्यापही या युवकांचा शोध लागलेला नाहीये. आज सकाळपासूनच पुन्हा आपत्ती व्यवस्थापक पथक हे त्यांचा शोध घेत आहे. कारण बोंबोळे आणि वैभव फुके असं बेपत्ता झालेल्या तरुणांची नावं आहेत. सोलापुरात झालेल्या अतिवृष्टीमुळे घरांसह शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. घरांचं नुकसान झालेल्या कुटुंबांना 10,000 रुपयांची मदत दिली जाईल अशी माहिती ही सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
जे घरात पाणी शिरला होता त्याचे पंचनामे आज रात्रीपर्यंत आमच्या संपेल. 2 ते 3 दिवसात त्यांच्या अकाउंटमध्ये शासनमार्फत 10,000 रुपये जातील. जे घरात पाणी शिरला होता त्याचे पंचनामे आज रात्रीपर्यंत आमच्या संपेल. 2 ते 3 दिवसात त्यांच्या अकाउंटमध्ये शासनमार्फत 10,000 रुपये जातील.
सोलापुरात मुसळधार पाऊस सुरूच आहे. अशातच वाकाव गावचे सरपंच ऋतुराज सावंत यांनी स्वतः पाण्यामध्ये उतरून नागरिकांची मदत केली आहे. ऋतुराज सावंत यांनी पुराच्या पाण्यामधून 50 जणांना सुखरूप बाहेर काढलंय. पुरामुळे उंदरगाव वाकाव रोडवरती मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्यामुळे नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं. ऋतुराज सावंत यांचा पुरातून नागरिकांना बाहेर काढतानाचा व्हिडिओ हा प्रचंड व्हायरल होतोय.
मुंबईकरांना पाणीपुरवठा करणारी सातही तलाव तुडुंब भरल्यामुळे वर्षभराच्या पाण्याची चिंता मिटलेली आहे. तलावांमध्ये 14,39,588 दशलक्ष लिटर इतका जलसाठा जमा झालाय. मुंबईला दररोज होणारा 3850 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा पाहता हे पाणी वर्षभर पुरेल. यंदा पाणी कपातीचं संकट देखील दूर होणार आहे. मुंबईला मोडक सागर, मध्य वैतरणा, अप्पर वैतरणा, भातसा, तानसा, विहार आणि तुळशी या 7 धरणांमधून दररोज 3850 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो. मुंबईची वर्षभराची तहान भागवण्यासाठी सातही धरणांमध्ये 14,47,363 दशलक्ष लिटर पाण्याची गरज भासते. मात्र यावर्षी सर्व तलाव हे ओसंडून वाहू लागल्यानं पाण्याचा प्रश्न हा मिटलेला आहे. ठाण्यात रात्रीपासूनच पडत असलेल्या पावसामुळे सध्या विश्रांती घेतलेली आहे. रात्रभर ठाण्यामध्ये पावसाची रिपरिप सुरू होती. अधूनमधून मुसळधार सरी सुद्धा कोसळलेल्या होत्या. मात्र सद्यस्थितीमध्ये पावसानं विश्रांती घेतली आहे. ठाण्यामध्ये रात्रीपासूनच काही ठिकाणी सखल भागात पाणी साचलेलं होतं. मात्र पावसाचा जोर कमी झाल्यानंतर आता या पाण्याचा निचरा व्हायलाही सुरुवात झाली आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, जाणून घेऊयात.
ठाण्यात रात्रीपासून अधूनमधून मुसळधार पाऊस कोसळत होता, मात्र रात्रीपासून पावसाची रिपरिप ही ठाण्यात सुरू होती आणि सद्यस्थितीत आपण बघतोय पावसाने काहीशी विश्रांती घेतलेली आहे. मात्र ठाण्याला हवामान विभागाने Orange alert दिलेला आहे, त्यामुळे अधूनमधून मुसळधार सरी ठाणे शहराच्या विविध भागात कोसळतील असा अंदाज हा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. सध्या ठाण्याच्या तलावपाली आणि ठाणे मार्केट परिसरात मी आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय पावसाने विश्रांती घेतली आहे. अनेक जण आता कामाला निघालेले आहेत आणि त्यामुळे पावसाचा जसा जोर कमी झाला तसा सखल भाग, मग तलावपालीचा परिसर असेल किंवा वंदना डेपोचा परिसर असेल, त्या ठिकाणी जे पाणी साचलं होतं त्या पाण्याचा आता पूर्णपणे निचरा झालेला आहे आणि त्यामुळे रस्ते वाहतूक आपण तलावपाली परिसरातली बघतोय ती सुरळीत सुरू आहे. मात्र ज्या प्रकारे हवामान विभागानं अंदाज वर्तवलेला आहे आणि Orange alert दिला आहे त्यामुळे अधूनमधून ठाणे शहरामध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. मात्र सध्या तरी सकाळच्या वेळेला लोक कामाला निघाले आहेत आणि कामाला निघाले असताना पावसाने विश्रांती घेतल्यामुळे रस्ते वाहतूक सुरळीत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन अनिल संगारे, मी वेदांत नेब, ABP माझा, ठाणे.
रोहा इथल्या एका कार्यक्रमामध्ये आमदार Mahendra dalvi यांनी खासदार Sunil tatkare यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केलाय. तटकरे हे रायगड आणि महाराष्ट्राला फसवणारे नेते असून त्यांचं कामच फसवणूक करणं आहे असा घणाघाती आरोप हा दळवींनी तटकरेंवरती केलाय. सुनील तटकरेंवर टीका करताना दळवींची जीभ घसरली. महायुतीमध्ये राष्ट्रवादी बरोबर आम्ही कधीही युती करणार नाही, आम्ही एकला चलो या भूमिकेमध्ये आहोत असं दळवी म्हणाले.
रायगड जिल्ह्याला, महाराष्ट्राला फसवणारे नेते आहेत, त्यामुळे त्यांना फसवणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. आणि विशेषतः युवा पिढी आता स्वइच्छेने बाहेर पडली, आता सगळ्यात जास्त आनंद आहे. ते आपण बघितलं की माझ्या मतदारसंघात असेल, रोह्यामध्ये असेल, महाडमध्ये असेल, संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालंय की आता लोकांनी हा सगळा प्रवास डोळ्यांनी बघितला की आतापर्यंत जे पाहिजे ते आमच्याच कुटुंबाला पाहिजे, इतरांना काही द्यायचं नाही आहे. म्हणून आपला पालकमंत्र्यांचा सगळ्या देखील आजपर्यंत असाच आवाज ठेवला.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त अमरावतीच्या कमलताई गवईंना निमंत्रण दिलंय. या कार्यक्रमाचं निमंत्रण कमलताई गवईंनी स्वीकारल्याची माहिती आहे. मात्र त्या कार्यक्रमाला जाणार नसल्याचं पत्र हे सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. मात्र हे पत्र खरं आहे की फेक आहे हे अद्यापही स्पष्ट नाहीये. कमलताई या सरन्यायाधीश भूषण गवईंच्या मातोश्री आहेत. आणि यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुढील अपडेट माधवीसह ब्रेकफास्ट न्यूजमध्ये पाहत रहा ABP माझा.